नमस्कार शेतकरी बंधूंनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने खरीप हंगामासाठी 14 पिकाची आधारभूत किंमत म्हणजेच हमीभाव जाहीर केलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची काल बैठक पार पडली आणि हमीभावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्रीय सरकारने सोयाबीनच्या हमीभावात प्रति क्विंटल 436 रुपयाची वाढ केली. हमीभाव सोयाबीनचा आता 5328 रुपये झालेला आहे. तर लांब धाग्याच्या कापसासाठी प्रति क्विंटल 589 रुपयांची वाढ केली असून यामुळे खरीप हंगाम 2025-26साठी मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7110 रुपये हमीभाव असणार आहे. तर लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच तुरीच्या भावातही 450 रुपयाची वाढ करण्यात आली असून तुरीचा हमीभाव यंदाच्या खरीपात 8000 रुपये असणार आहे. तर मक्याच्या हमीभावातही 175 रुपयाची वाढ झालेली असून मक्याचा भाव 2400 रुपये झालेला आहे. ज्वारीच्या हमीभावामध्ये 328 रुपयाची वाढ करण्यात आली असून हायब्रिड ज्वारीला आता 3699 रुपये हमीभाव राहणार आहे. तर मालदांडी ज्वारीला 3749 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. अशी माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज ट्विटद्वारे दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.